तर अमरावतीमध्ये बच्चू कडूंचं अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. शेतकरी आणि दिव्यांगाच्या विविध मागण्यांसाठी त्यांचं हे आंदोलन सुरू आहे आणि बच्चू कडूंनी सरकारला आता अल्टिमेटम दिलेला आहे. 2 ऑक्टोबरपर्यंत बच्चू कडूंचं आंदोलन स्थगित करण्याचं सांगण्यात आलेलं आहे. तसंच कर्जमाफीची तारीख सांगा, अन्यथा 2 ऑक्टोबरला आपण मंत्रालयात आणखी उग्र आंदोलन करू, 2 ऑक्टोबरला आपण मंत्रालयात घुसू असं बच्चू कडूंनी अल्टिमेटम दिलेलं आहे सरकारला आणि आंदोलन पुढे आपण ढकलतोय असं बच्चू कडू यांनी म्हटलेलं आहे. तसंच सरकारनं कर्जमाफीची तारीख जाहीर करावी अशी मागणी सुद्धा बच्चू कडू यांनी लावून धरलेली आहे.
एकाच्या लोकांना अधिक 100-200 आणावं लागल. आपण याला चकवा देऊ छत्रपती शिवाजी महाराजासारखा. सांगू नागपूरले आणि जाऊ मुंबईले, बरोबर आहे ना? येले एकदा आपण तसा गनिमी कावा जो छत्रपतीनं खेळला होता तो या सरकारच्या विरोधात 2 ऑक्टोबर तुमने तारीख नहीं दी तो चली रही, ठीक है, मुख्यमंत्री तारीख देने को तैयार नहीं है अभी, पण आम्ही 2 ऑक्टोबर तारीख सांगितली आहे, तेपर्यंत माफ करावंच लागेल, नाहीतर आम्ही तुम्हाला सोडणार नाही.